उपविभागीय कृषी अधिकारी यांनी दुष्काळी परिस्थितीच्या अनुसरून सिंचन शेती करा व या दुष्काळ परिस्थितीवर मात करा असे सांगितले.
उपविभागीय कृषी अधिकारी आणि दुष्काळी परिस्थितीला अनुसरून सिंचन शेती करा, या दुष्काळी परिस्थितीवर मात करा व सिंचनामध्ये ठिबक तुषारांचा वापर करून उपलब्ध पाणीसाठ्यामध्ये पिके जगवण्यासाठी उपाययोजना करा व शेड नेट, पॉली हाऊस शासकीय अनुदानावरून घेऊन कमी क्षेत्रामध्ये भाजीपाला लागवड व फुलशेती करावी अशी माहिती दिली. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी एम टी गोंडेस्वार, व्यासपीठावर तालुका कृषी अधिकारी शिवाजी शिंदे, व्यंकटराव गोजेगावकर, संभाजी ब्रिगेडचे श्याम कुशावाडीकर, मार्केट कमिटीचे संचालक रणजित हिंगोले, कृषी पर्यवेक्षक पी एम कद्रेकर, विखे पाटील, कृषी परिषदेचे तालुकाध्यक्ष बालाजी पाटील ढोसणे, अमित राठोड, शंकर पाटील यावेळी उपस्थितीत होते. या कार्यक्रमाचे आयोजन नेताजी सुभाषचंद्र बोस कृषी महाविद्यालयातील कृषी दूत व कृषी कन्यांनी केले होते. यावेळी कार्यक्रमाचे आभार क्रांती बादलगे या विद्यार्थिनींनी मानले.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.